राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे गोमाता पूजन करत हिंदूजनांकडून महाराष्ट्र देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केल्याच्या निर्णयाचे स्वागत. देशी गायींबाबत महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारनं देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारनं महाराष्ट्रातील देशी गायींना राज्यमाता गोमाता सर्वानुमते संमतीने घोषित करण्यात आले. या संदर्भातला शासनादेश अर्थात जी आर जारी करण्यात आला आहे. या निर्णयाचे पोलादपूरमधील हिंदूजनांकडून व गोरक्षकांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गोमातेचे पूजन करत घोषणाबाजी करत महायुती सरकारचा देखील या निर्णयाबद्दल जयघोष करण्यात आला आहे. Bureau report, Jhanjhavat news.
प्रथमतः महाराष्ट्र शासनाने आज आज जो मोठा निर्णय दिला, आज आपल्या गाईला, आई समान असणाऱ्या गाईला खऱ्या अर्थाने राज्यमाता म्हणून घोषित केलं, त्याबद्दल मी महायुती सरकारचं खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो. आणि खरोखर आनंदाचा जल्लोषाचं वातावरण आहे, कारण पोलादपूर तालुका सकळ हिंदू समाजाकडून आणि गोरक्षक कक्षाकडून सातत्याने या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये कारवाया होत आहेत आणि जिच्या जीवाची आपण काळजी घेतोय त्या आज गाईला राज्यमाता म्हणून घोषित केल्यामुळे आज खरोखर आज आम्ही पोलादपूरवासी अत्यंत आनंदात आणि या ठिकाणी पूजा आणि पूजन करून या ठिकाणी आम्ही आपला आनंद साजरा केला आहे. धन्यवाद.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.